नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आमच्या मम्मीला बांधकाम योजनेचं किट भेटलेलं आहे आणि त्या किटमध्ये कोणकोणत्या भांड्याचा संच
हे बघा, कुकर आहे हे बांधकाम योजनेचं. हे डब्बा आहेत, तीन डबे आहेत एकात एक. काढून दाव के. लहान मोठे मोठे, लहान मोठे छोटे असे तीन डबे आहेत.
कशाच बोलत जा.
पातेले आहेत तीन. त्याच्या पातेल्यावर झाकण आहेत, तीन आहेत, तीन पातेल, तीन झाकण. ते आहेत कुकरचे डबे. कुकरमध्ये म्हणजे डाळ वगैरे शिजवायचे डबे तीन. ते मसाला डब्बा खोलून दाखव ना कसा आहे बघ. हो का, मसाले डब्बा आहे. हे वगराळ वगराळ पाण्याचं का? हे बघा, वगराळ पाणी पिण्यासाठी घेतात. ग्लास आहेत चार आणि वाट्या आहेत आठ आहेत. आणि चमचे दोन आहेत. ते पाण्याचं जग आहे एक आणि ताटं चार आहेत. कढई एक आहे आणि एक टीप आहे पाणी साठण्यासाठी ठेवलेले आणि एक परात आहे.
ते काढून दाखवू की.
हे बघा, एवढे भांड्याचा संच भेटलेला आहे आणि हे टीप आणि जाड आहेत भांडे मात्र सगळे.
बांधकाम योजनेच्या किटमध्ये कोणता न मिळालेला भांड्याचा संच आहे ते कमेंटमध्ये सांगा. आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.